जय लहुजी, जय भीम. शिवशक्ती नगर, देगलूर रोड, उदगीर येथील मातंग समाजाचा मजूर तानाजी सोनकांबळे हा लातूर येथे अ, सेंटरिंगच्या कामानिमित्त गेला होता. तेथे पैशाच्या व्यवहारावरून, म्हणजे की तो जो काही म- ठेकेदार होता मेहराज पटेल म्हणून व त्याचे सोबतीचे सहकारी तीन चार जण जे सहकारी होते, त्यांनी कामाच्या मोबदल्यामध्ये त्याला दारू पाजणे किंवा जेवण चारणे ह्याच मोबदल्यात त्याचं काम करून घेत होते. त्याला विरोध म्हणून तानाजी सोनकांबळे यांनी माझी मला मजुरी द्यावी या कारणावरून त्यांच्यामध्ये अ, वाद होऊन त्यात त्यांना मारहाण करण्यात आली. अ, त्यां त्यांची मारहाण ही अ, मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्यावर जी काही मारहाणी झाली त्याचीच पुनरावृत्ती म्हणून तो मारहाण करून त्यांना जीवे मारण्यात त्याला मारहाण झाली व त्यांना मारहाण झाल्याच्यानंतर त्याला उपचारार्थ लातूर येथे घेऊन गेले असता तेथे त्यांचा मृत्यू झाला. त्याचा मृत्यू झाला या कारणाने सर्व समाज समाजामध्ये एक आक्रोश निर्माण झाला आहे आणि प्रत्येक ठिकाणी मातंग समाजावर अन्याय होत अस असल्याने येथील.